रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी, Baban Shelar Talk Show.
4 महिन्यानंतर मिळाला आदिवासी महिलांना रोजगार. पोलादपूर तालुक्यातून वाहणाऱ्या सावित्री नदीच्या गोड्या पाण्यातील मासळीला थंडीच्या दिवसात फारच पसंती आहे. त्यामुळे थंडीच्या दिवसात महाड पोलादपूर शहरातील मत्स्यहरी आवर्जून पोलादपुरात खरेदीकरिता येत आहेत. ताजी रुचकर मासळी खवय्यांना हवी. गोड्या पाण्यातील मासळीची तुम्ही वाट पाहताय तर प्रतीक्षा संपली. मासे खाणाऱ्या दर्दी खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी मागील 2 दिवसापासून पोलादपुरात गोड्या पाण्याची विविध जातीची मासळी आदिवासी महिला विक्रीसाठी आणत आहेत. 4 महिन्यानंतर मिळाला आदिवासी महिलांना रोजगार. गत 2 दिवसापासून तालुक्यातील गावामधील आदिवासी महिला आणि पुरुष पहाटेच्या सुमारास पाणी मासेमारीकरिता उतरत आहेत. मासे पकडून झाल्यावर पोलादपूर शहरातून जाणाऱ्या महाबळेश्वर रस्त्याच्या बाजूला आपल्या टोपलीतील मासे विक्री करीत आहेत. सध्या मले डाकू 400 रुपये किलो, वाम 600 रुपये ते 800 रुपये किलो, शिवडा 450 ते 500 रुपये, शिंगटी 400 रुपये, मुरी 400 रुपये, कोलंबी 1200 रुपये दराने आदिवासी महिला मासे विक्री करत असून ग्राहकाकडूनही ताजी मासळी मिळत असल्याने मासळीच्या पाट्या हातोहात खपत आहेत. पोलादपूरमधील मे महिन्यापर्यंत मिळणाऱ्या मासळीची खाण्यास अतिशय स्वादिष्ट व शरीरास अपायकारक नसल्याने महाबळेश्वरला जाणाऱ्या कारमधील प्रवासीही सहसा शहरी भागात बाजारात उपलब्ध न होणारी मासळी खरेदी करण्यास गर्दी करत आहे. विपुल वनसंपदाचा धनी, दऱ्याखोऱ्यांनी युक्त आणि निसर्गाचं लेणं म्हणून जसा ओळखला जात आहे, अगदी तसेच येथील चवदार मासेकरिता प्रसिद्ध आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी होमस्टे आहेत. त्यामुळे वीकेंडचा बेत करत असाल येथील माशांच्या कालवणाची आणि तळलेल्या मले डाकू मासे याची चव खायला जरूर भेट द्या.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.